Shirdi police स्टेशनला 4 जुलै 2024 रोजी CR number 392/2024 हा एक गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामधील फिर्यादी ज्यांचं नाव आहे किसनलाल बाबूलाल कोठारी यांच्या तक्रारीनुसार सिल्वर ओक लॉन्स येथील लग्नाच्या रिसेप्शनमध्ये कोणतरी अज्ञात एक 15 ते 16 वर्षाच्या मुलाने लग्नातील सोने आणि पैसे ठेवलेली बॅग घेऊन पळून गेला आहे अशी त्यांनी फिर्याद दिलेली होती. या लग्नाच्या दरम्यान आपल्याला तिथे CCTV footage भेटलेले होते. या फुटेजचा आपण पुढे तपास केला असता हा जो मुलगा होता, एकच मुलगा होता जो काळ्या रंगाचा शर्ट आणि ग्रे कलरची पॅन्ट घातलेला, तो ती बॅग लग्नामध्ये स्टेजवरच जेव्हा रिसेप्शनचे फोटो काढणं चालू होतं त्यावेळेस तो अचानकपणे मागून येऊन ती बॅग घेऊन जाताना CCTVत आपल्याला दिसत होता. त्या अनुषंगाने आपण त्याची माहिती काढली असता तो मूळचा आपल्याला Madhya Pradesh आतील राजगड जिल्ह्यातील असल्याचं कळालं. त्याच्यावर आधीचे पण काही गुन्हे दाखल आहेत. तर यांची मोडस अशी आहे की हे लग्नाच्या सीझनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जिथे मोठी मोठी लग्न असतात तिथे अशा एका मुलाला पाठवून बाहेरची टोळी, बाकीची टोळी लग्नाच्या बाहेर थांबते आणि तो मुलगा लग्नातील पाहुण्यांवर किंवा नातेवाईकांवर लक्ष ठेवून त्यांच्याकडे असलेले सोने किंवा पैसे हे असे कुठे त्यांचं लक्ष नसताना ते जी बॅग ठेवलेली ती घेऊन पळून जाणं, हे अशा प्रकारचे त्याने गुन्हे यापूर्वी पण केलेले आहेत. तर आपल्याला ही जी माहिती भेटली होती त्याच्या अनुषंगाने आपण LCBला पण माहिती दिलेली होती. तर LCBच्या पथकाने त्याला त्याच्या दृष्टीने थोडा टेक्निकल तपास करून नंतर त्याचा शोध लावला आणि त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि LCBच्या पथकाने यानंतर त्याला आपल्याकडे दिला आहे. त्याच्याकडून आपण आता त्याला बाल न्याय मंडळापुढे हजर केलेलं असून त्याच्याकडून त्याच्यासोबत कोण कोण ह्या गुन्ह्यामध्ये सहभागी होतं याची आपण अधिक माहिती घेत आहोत. जे फिर्यादीन तक्रार दिली होती त्याच्यामध्ये बरेचसे आहेराचे पैसे होते, त्याच्यामुळे एक अंदाजे 2 ते 3 लाख रुपये कॅश आणि काही सोन्याचे दागिने असे त्या बॅगमध्ये होते. आणि सदरचे बॅग ज्या व्यक्तीच्या हातात होती, ज्या महिलेच्या हातात होती, तिने फोटो सेशन चालू असल्यामुळे ती बॅग मागे ठेवली होती आणि तेवढ्यात त्या मुलाने ती बॅग घेऊन पळून गेल्याचं दिसतं. ह्या प्रकारचे गुन्हे करणारी जी टोळी आहे यांची गुन्ह्याची पद्धत अशी आहे की हे लग्नाच्या सीझनमध्ये बाहेर पडतात. Madhya Pradesh मधील राजगड जिल्ह्यातील त्यांचं गुलखेडी तालुका पाचोर हे मूळ गाव आहे. तर लग्नाच्या सीझनमध्ये जिथे जिथे मोठी मोठी लग्न असतात अशा ठिकाणी ते जातात. हे पूर्ण भारतभर यांचं कार्यक्षेत्र आहे. पूर्ण भारतामध्ये जिथे जिथे असे लग्न होतात तिथे जाऊन ते असे चोरीचे प्रकार करतात आणि तत्काळ त्या ठिकाणावरून निघून जातात. त्याच्यामुळे या गुन्ह्यामध्ये आपल्याला CCTV footage मिळाल्यामुळे आपल्याला आरोपी करणे सहज निष्पन्न झाले. बऱ्याचदा काही ठिकाणी लग्नाच्या याच्यामध्ये CCTV footage नसतं, त्यावेळेस कोण चोरी केलेली हे आपल्याला नक्की कळून येत नाही.